हातकणंगलेत नगरपंचायतच्या रस्त्यावरील मुरूम चोरीचा प्रकार, नागरिकांचा उद्रेक, प्रशासनाची कारवाई. हातकणंगले येथील जुन्या कोल्हापूर विजापूर रस्त्यावरील हातकणंगले ग्रामीण रुग्णालयालगत असलेल्या नगरपंचायतीच्या मालकीच्या रस्त्यावरील सुमारे 250 ब्रास मुरुमाची परस्पर चोरी केल्याचा प्रकार उघडकीस आला. लाखो रुपयांच्या या गौण खनिज चोरीमुळे परिसरात मोठा तणाव निर्माण झाला असून नागरिकांनी घटनास्थळी एकत्र येत संतप्त प्रतिक्रिया दिली. सदर मुरुमाची चोरून वाहतूक करून खाजगी मालकीतील प्लॉटमध्ये टाकण्याची बाब समोर आली आहे. याबाबत नागरिकांनी संबंधित जागेच्या मालकाला जाब विचारला असता त्याने अधिकारी आमच्या खिशात आहेत, तुम्हाला काय करायचे ते करा, अशी अरेरावीची भाषा वापरल्याने नागरिकांमध्ये संतापाची राट उसळली. नागरिकांनी तात्काळ नायब तहसीलदार, सर्कल अधिकारी व तलाठी यांना पाचारण करून घटनास्थळी बोलावून घेतले. प्रशासनाने घटनास्थळी दाखल होत सर्व साहित्य ताब्यात घेऊन पंचनामा केला आहे. अधिक माहिती अशी की नगरपंचायत हद्दीतील गट नंबर 218मधील काही प्लॉटमध्ये लागून असलेल्या सार्वजनिक रस्त्यावरून मुरुमाची उचल केली गेली. शेकडो ट्रॅक्टर मुरुमचा वापर करून तो संबंधिताच्या खाजगी मालकीतील रस्त्यावर टाकण्यात आला. या मुरुम उचलण्याबाबत कोणतीही परवानगी घेतली नसल्याचे निष्पन्न झाले आहे. घटनास्थळी जमलेल्या नागरिकांनी नगरपंचायतीच्या मालकीतील मुरुमाची चोरी कोणी केली, या कामासाठी परवानगी कोणी दिली, अशा अनेक प्रश्नांचा भडीमार केला. मात्र संबंधितांकडून उडवाउडवीची उत्तरे दिल्याने वाद अधिकच चिघळला. या प्रकरणी प्रशासनाने पंचनामा करत पुढील कारवाईचे आश्वासन दिले आहे. परवानगीशिवाय सार्वजनिक रस्त्यावरील मुरूम उचलणे बेकायदेशीर आहे. संबंधितांना नोटीस पाठवून योग्य ती कारवाई केली जाईल, असे तहसीलदार सुशील बेल्हेकर यांनी सांगितले. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे.
हातकणंगले ग्रामीण रुग्णालय परिसरात गट नंबर 3 नंबर 218 प्लॉटमधून प्लॉटिंग करण्यात येत आहे. परंतु या प्लॉटिंगला लागून जुना विजापूर रस्ता गेलेला आहे. त्या रस्त्यावरील मुरूम उचलून जे प्लॉटधारक आहेत ते त्यांच्या प्लॉटिंगमध्ये टाकत आहेत. त्यांचा प्लॉटिंग करायला ह्या नागरिकांचा कोणताही विरोध नाही, परंतु त्यांनी ही पूर्वीपासून लोक आहेत त्यांना जे त्रास होईल असे यांनी गटारे करल्यात. त्यांच्या घरासनी जाऊन पाणी लागलेलं आहे. शिवसाहेबांना सुद्धा परवा आम्ही बोलवून इथं कार्यक्रम असताना सांगितलेलं, परंतु शिवसाहेबांनी सुद्धा याची दखल घेतलेली नाही. आणि आज ही लोकांना घराच्या बरोबर मला वाटते 3-3 फूट असं घरासनी पाणी लागायला लागलंय आणि नैसर्गिक जो ढाळ आहे तो सोडून यांनी गटार इकडं आपल्याला सोपा असेल ते करून घ्यायला लागल्यात. त्यांनी त्याचा विचार करून नगरपंचायतीनं त्या संबंधित प्लॉटधारकासनी बोलवून घेऊन त्या लोकांची सोय करावी, आमची काही हरकत नाही. आणि जर झालेला प्रकार ह्यो गैर असेल तर त्यांच्यावर जरूर नगरपंचायतनं कारवाई करावी.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.